Pimpalgaon Baswant शहरामध्ये बौद्ध आणि मातंग समाजाची पहिली ऐक्य परिषद मोठ्या उत्साहात पिंपळगाव या ठिकाणी संपन्न झाली आहे. या ऐक्य परिषदेमध्ये बौद्ध आणि मातंग समाजाच्या एकजुटीचा ठराव करण्यात आला. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला व सर्व महामानवांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून परिषदेला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अशोक गांगुर्डे होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक समाधान घोडेस्वार यांनी केलं. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते संविधान अभ्यासक किरण मोहिते यांनी या परिषदेत मार्गदर्शन करताना कोणत्याही महापुरुषाची जयंती साजरी करताना त्यांचा इतिहास जाणून घेणं ही काळाची गरज असल्याचं सांगितलं. मात्र सध्या लोक इतिहास वाचन न करता फक्त गाजावाजा करण्यावर भर देत आहेत. यामुळे अशा परिषदा घेऊन खरा इतिहास जनतेसमोर घेऊन जाणं काळाची गरज आहे. साहित्यिक शरद गायकवाड यांनी मार्गदर्शन करताना इतिहासातील अनेक कालखंडात बौद्ध आणि मातंग एकता दिसून आली. यामुळे याची एकता कोणीही मनुवादी तोडू शकत नाही. ऐक्य परिषदेच्या शेवटी समाज बांधवांनी एकत्र येत एकजुटीचा ठराव केला. लोकलढा सांस्कृतिक चळवळ यांच्या वतीनं पिंपळगावमध्ये ही परिषद आयोजित करण्यात आली होती. ही परिषद यशस्वी करण्यासाठी समाधान घोडेस्वार, अशोक गांगुर्डे, योगेश गांगुर्डे, सदाभाऊ सोळसे, शरदराज जाधव, भाऊसाहेब सोळसे, पंडित जाधव, संदीप जाधव, नाना जाधव, शशिकांत सोनवणे, संकेत जगताप, सुजल गांगुर्डे, भारत साबळे, राहुल गांगुर्डे, किशोर साळवे, अंबादास जाधव, पप्पू गांगुर्डे, दौलत कांबळे यांचं मोलाचं सहकार्य लाभलं.
भोवती चळवळी बंदिस्त करू नका. हे गेल्या अनेक वर्षापासून झाल्यामुळे आपण व्यक्तींचा जय जयकार करत बसतो आणि विचाराला आपण फाटा दिलाय. व्यक्ती महत्वाचा नाही, विचार महत्वाचा आहे. म्हणून व्यक्तींच्या भोवती चळवळी गुंफून ठेवू नका. लीडर ओरिएंटेड चळवळी बंद करा, नंबर 1. नंबर 2, हा आता गणेश आला होता ना, याच्याकडे लक्ष द्या. जनरेशन ओरिएंटेड असलेल्या मुवमेंट चालवा. गणेशला केंद्रबिंदू ठेवा, गणेशला तयार करा. हे इथं जे बसलेले 30, 35, 40 नंतर जे लोक आहेत ना, हे पालत्या घड्यावर पाणी आहे यांच्या. हे आज परिषदेला ऐकून जातील, उद्या जायचे ते तुम्हाला एक जणही फोन करणार नाही की भाऊ आता पुढचं काय करायचं, पुढची परिषद कशी करायची आहे, मी काय करू शकतो. बघा तुम्हाला याच्यातले फार कमी लोकांचे फोन येतील. खरंय का? अरे खरंय का? अरे सांगा ना तुम्ही, मी तुमच्याबद्दल बोलतोय. एकही फोन करणार नाही. झाली परिषद, फोटो आले, हा भारी झाली बरं का कार्यक्रम, आणि पुढचं काय?
ही जी मुलं आहेत ना, 10 वर्ष निमूटपणे या मुलांवर काम करा. जनरेशन, एका जनरेशननी दुसऱ्या जनरेशनला तयार करा. हे आपल्याकडे नसल्यामुळे आपण नेत्याचे झेंडे उचलून जय जयकार करत बसतो आणि तो नेता वाटोळ करून टाकतो. असा आतापर्यंतचा अनुभव. मग ती कुठली चळवळ असो, सामाजिक असो, शैक्षणिक असो, सांस्कृतिक असो, राजकीय असो, धार्मिक असो, कुठलीही असो. दुसरं, भाषणापुरतं बंधुत्व ठेवण्याऐवजी एकमेकांच्या घरी एकमेकांच्या लेकरांवर आपल्या लेकरांप्रमाणे प्रेम करा. मुलांकडे लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे आणि म्हणून आम्ही 2018 पासून शाळेमध्ये 5वी ते 10वीच्या मुलांबरोबर काम करतोय. जनरेशन तयार करा, हे करणं अतिशय गरजेचं आहे. आणि बंधुत्व फक्त नावाला नव्हे, मी 8 वर्षापासून मुस्लिम समाजामध्ये काम करतोय. नाशिकमध्ये मौलानांची जर कमिशनरनी मीटिंग लावली तर त्याच्यामध्ये एकमेव किरण मोहिते असतो जो नॉन मुस्लिम आहे. तर मध्यंतरी एक कमिशनर आले होते, त्यांना प्रश्न पडला, मुस्लिम धर्मगुरूंची बैठक बोलवली, त्याच्यात किरण मोहिते काय करतोय? त्यांना आश्चर्य वाटलं. आणि मुस्लिम समुदायाच्या सगळ्या मौलानांनी सांगितलं, आमच्या वतीने किरण मोहिते बोलतील, मुस्लिम समाजाच्या वतीने. का? कारण त्या मुस्लिम बांधवांच्या चुल्यापर्यंत किरण मोहिते जातो, चुल्यापर्यंत जातो, त्याच्या आई बहिणीला आई बहीण समजतो, त्याच्या मुलांना आपली लेकरं समजतो. याला बंधुत्व म्हणतात. बंधुत्व फक्त कार्यक्रमामध्ये आलं जय लहुजी, जय भीम, जय शिवराय हे बोलून नाही होत. मी काय करू शकतो तुमच्यासाठी, तुम्ही माझ्यासाठी काय करू शकता हा विचार नाही, मी तुझ्यासाठी काय करू शकतो हा विचार आपल्या मनामध्ये ठेवणं अतिशय आवश्यक आहे.
उभारलेल्या मुस्लिम बोर्डिंग, या मुस्लिम बोर्डिंगमध्ये एक पहिलं फुले शाहू आंबेडकर मार्क्सवादी युवा सांस्कृतिक संमेलन झालं होतं, त्याचा अध्यक्ष होतो. त्याच्या अध्यक्षीय भाषणात मी एक वाक्य उच्चारलं होतं त्यावेळेला की पुस्तक हे मस्तक बदलवतं, पुस्तक हे मस्तक बदलवतं आणि पुस्तकाने एकदा बदललेलं मस्तक ते कुठेही नतमस्तक होत नाही. नतमस्तक झालं तर फक्त या महापुरुषांच्या पुढंच नतमस्तक होत असतं, असं ते वाक्य उच्चारलं होतं. ते अध्यक्ष भाषणात लिहिलेलं आहे. ते पुन्हा खूप प्रसिद्ध होऊन सगळीकडे पोहोचलं, तर ते त्या काळात उच्चारलेलं होतं. माझं आजही म्हणणं आहे की आपण आता काय करूया, पुस्तकाच्या गावाला जाऊया, पुस्तकं वाटूया, पुस्तकं देऊया. गुलाबाची फुलं जशी सत्काराला देताय, बारशाला देताय, लग्नात देताय, तशी आपण पुस्तकं ह्या प्रत्येक ठिकाणी दिली पाहिजेत. पुस्तकांनी आपली कपाटं सजली पाहिजेत आणि आपले मेंदू पण बदलले पाहिजेत. नाहीतर आपण शरीरानं 21व्या शतकात आहे आणि मानसिकतेनं 16व्या शतकात आहे, असं होता कामा नये. आणि म्हणून समाजाला मी मातंग समाजाचा आहे, हात जोडून या समाजाला विनंती करतो ह्या मातंग बौद्ध ऐक्याची जी परिषद आहे याच्यात काही संदेश विचार घेऊन जाणं गरजेचं आहे की हलगीवरची बोटं आता संगणकावर कीपॅडवर पडली पाहिजे. हलगीवरची बोटं कीपॅडवर पडली पाहिजे आणि बँड मास्तर न होता आपला मांगाचा पोरगा शाळा मास्तर झाला पाहिजे, तो प्राध्यापक झाला पाहिजे, तो डॉक्टर झाला पाहिजे, तो PhD झाला पाहिजे, तो प्राचार्य झाला पाहिजे, तो कुलगुरू झाला पाहिजे. तर तो कसा होईल? तर ज्ञान, विज्ञान आणि जो व्यासंग आहे त्यानं तो होणार आहे. आणि म्हणून केरसुन्याची बिंडलं फेकूया आणि पुस्तकांची बंडलं आपल्या घरात आणूया. त्यांची पोरं ही IIT मध्ये आहेत आणि आपली पोरं ITI मध्ये आहेत. ITI कडून IIT कडे ज्या वेळेला मांगाची पोरं जातील त्यावेळेला मांगवाड्यात वाघ्या मुरळी देवदासी पोतराज जन्माला येणार नाही, तर ते नाशिकचा कलेक्टर या निफाडचा तहसीलदार असा म्हणून जन्माला यायचा असेल तर ही मातंग आणि बौद्ध यांच्या ऐक्याची परिषद ही महत्वाची आहे. शकुंतला वायदंड्याचा ग्रंथ मी जो प्रकाशित केला त्याचं मुखपृष्ठ साहेब असं लिहिलं ते केलं होतं की मांगांचं दोरखंड, मी पण दोन्ही हातानं ती चाकं फिरवलेली आहे, कुई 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 वाजायची ती, आणि जाग्यावर उन्हात कंटाळा आला की मग पुन्हा आई वडील येऊन मारायचे, कारण त्याला बेंड पडायचा, म्हणून मागसर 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 असे सांगायचे. तर मातंग समाजाला मागसर नाही, पुढे ये पुढे ये पुढे ये असं सांगणं आज काळाची गरज आहे असं मला वाटतं. ते दोरखंडाचं चाक तुटून पडलंय, मुडून पडलंय आणि गौतम बुद्धाच्या धम्माचं चक्र, धम्मचक्र गतिमान झालंय. आणि ते अण्णाभाऊंनी सांगितलं ना, ही पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर नसून आमच्या दलितांच्या तळहातावर आहे. ते हात जे आहेत ते जग आणि जीवन सुंदर करणारे आहेत असं ते चित्र छापलं गेलेलं होतं. आपला जो देवारा आहे त्या देवाऱ्याला थोडंफार बाजूला करूया आणि संगणक, आईन्स्टाईन रूम, महापुरुषांचं नाव द्या कोणाचंही, तशी एक कॉम्प्युटर लॅब आपल्या घरात देव्हाऱ्यासारखी असली पाहिजे, तर आपल्या मांगवाड्यातून सोन्याचा धूर निघेल आणि हा समाज जो महापुरुषांचा वारसा सांगतो. अरे एकेकाळी स्वराज्य घडवणारा हा समाज आज लाचारपणानं जगताना दिसतोय, त्याला काहीतरी मागावं लागतंय, त्याच्यावर अन्याय अत्याचार दररोज पेपरच्या बातम्या वाचतोय आणि आपण सांगतोय आता कॉलर टाईट. अरे कसली कॉलर टाईट? खूप अन्याय अत्याचार समाजावर चालू आहेत. कॉलर टाईट व्हायचे असेल तर तुमचे 10 IAS अधिकारी पाहिजेत, 10 IPS पाहिजेत, 10 IG पाहिजेत आणि मग राष्ट्रपती जर कुठला झाला द्रौपदी मुर्मू सारखा, तो जशी आदिवासी भगिनी आपली तिथपर्यंत पोहोचली तसं मातंगातलं तिथं पोहोचलं तर मग कॉलर टाईट आहे. बाबासाहेबांचा फोटो जर घरात लावला, टाय बूट सूट कोट मधला.
Baswant NH3 Digital, Pimpalgaon.